Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
प्रामुख्यानं उन्हाळ्यात धरणांनी तळ गाठला की उशाला असलेलं धरण सुद्धा घशाला कोरड पाडते. परंतु येळगाव धरण 100% भरल्यामुळे 1.25 लाख बुलढाणा शहर आणि परिसरवासियांचे मोठे टेन्शन दूर झालं आहे. आता पहाटे धरण ओव्हरफ्लो झाल्यानं धरणाचे स्वयंचलित दोन गेट उघडण्यात आले आहेत. बुलढाणा तालुक्यातील परिसरात मस, पल, ढग असे काही लघु आणि मध्यम प्रकल्प खळाळून वाहत आहेत. येळगाव धरणात 100% जलसाठा उपलब्ध झालाय. गेल्या काही दिवसांपासून येळगाव धरणात थेंबे थेंबे तळे साचे असं पाणी साचत आहे. आता मात्र येळगाव धरणाची जलपातळी 100 टक्क्यांवर आली आहे. बुलढाणा चिखली राज्यमार्गावर असलेल्या येळगाव धरणावरून बुलढाणा शहरासह पंचक्रोशीतील गावांना पाणी पुरवठा करण्यात येतो. धरणातील साठा कमी असल्यामुळे 1.25 लाख नागरिकांसह प्रशासनाची डोकेदुखी वाढली होती. मात्र काही दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे येळगाव धरणात 100% जलसाठा उपलब्ध झाल्याची सुखद वार्ता आहे. दरम्यान जिल्ह्यातील अनेक ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याची समस्या असून ग्रामस्थांची तहान टँकरवर भागवली जाते आहे. City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.